आपण पाहत आहात NEWS 24 MH, लोकप्रिय वृत्तवाहिनी, आपलं गाव आपली बातमी. वाघोली ग्रामपंचायत व एकता गणेश मंडळ यांच्या वतीने भव्य आरोग्य तपासणी शिबिराचे आयोजन वाघोली येथील नागरिकांकरता करण्यात आले होते. यावेळी गुरुदेव आयुर्वेद महाविद्यालय मुजरी येथील डॉक्टरांनी मोठ्या संख्येने वाघोली येथील नागरिकांच्या तपासण्या करून त्यांना विविध आजाराबाबत माहिती दिली. तर मोठ्या आजाराबद्दल रुग्णालयात दाखल होण्याकरता तपासणीकरता सुद्धा डॉक्टरांनी त्यांना सांगितले. याप्रसंगी कार्यक्रमाच्या सुरुवातीला डॉक्टर अग्रवाल यांच्या हस्ते श्री गणेशाची आरती करण्यात आली. तर यावेळी मंडळाचे कार्यकर्ते, अध्यक्षगण तसेच मोठ्या संख्येने भाविक भक्त उपस्थित होते. सरपंचा मनीषा बारबुद्दे, उपसरपंच रवी चव्हाण, सदस्य ज्योती तायडे, छाया ठाकूर, पंकज उगले तसेच सामाजिक कार्यकर्ते नागेंद्र तायडे, धीरज ठाकूर, विजय तुळे, ग्रामपंचायतचे सदस्य तथा ऋषभ ठाकूर, राजेश बारबुदे, श्री गणेश सोळंके, सागर ठेले, प्रतीक खाडे, बंटी खाडे, ऋषिकेश उगले, यश सायखेडे, लोकेश ठाकूर, भूषण पांडे आदी कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. NEWS 24 MH bureau, Wagholi.